अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुरुदेव दत्त. आज मी आपल्याला गुरु आणि शिष्य यांच्या नात्याबद्दल, आज गुरुवार आहे, गुरु आणि शिष्य याच्याबद्दल नात्याबद्दल आज माहिती सांगणार आहे. आणि गुरुचरित्राचा सोळाव्या अध्यायामध्ये एक गुरु आहे, त्यांनी एक ओळीचा जो अर्थ आहे तो सांगणार आहे की जवळी असता कामधेनू का तू फिरसी रानोराणी. या ओळीचा अर्थ आणि गुरु शिष्याबद्दल पूर्ण माहिती मी सांगणार आहे. आज चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुचरित्र खूप जण वाचता, पण नुसतं गुरुचरित्र बोट फिरवून आणि नुसतं बोट फिरवून गुरुचरित्र संपवायचं असं नाहीये. गुरुचरित्राचा खूप मोठा अर्थ आहे. साक्षात गुरु महाराजांना, गुरूंना समजून घ्यायचं असेल तर गुरुचरित्र आपण अवश्य वाचलं पाहिजे. गुरुचरित्र वाचल्यापेक्षा गुरुचरित्र समजून घेतलं पाहिजे. तर आपण आज गुरुचरित्राचा दुसरा अध्याय असेल, सोळावा अध्याय असेल, गुरु आणि शिष्य या नात्याबद्दल आज माहिती घेऊया. गुरु म्हणजे कोण? गुरु हा कर्ता असतो. गुरूंना शिष्याबद्दल सगळं माहिती असतं, पण आपली निष्ठा एका गुरुवर पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा मग हा वेगळा बाबा आला, नवीन वेगळा बाबा, हा वेगळा बाबा, तो वेगळा बाबा, तसं नाही. आपण एकदा निश्चय करून घ्या तुम्हाला कोणत्या गुरुला शरण जायचंय. गुरु साक्षात परब्रह्म. दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले होते, पण तुम्हाला एकाच गुरूंची सेवा करायची आहे आयुष्यभर. म्हणजे जसं मला असं सांगता येणार नाही, पण मला जसं वाटतं, मला दत्त महाराज खूप आवडतात. दत्त महाराज म्हणजे माझे सर्वस्व आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणजे माझे जीव की प्राण आहे. जसं माझे आई वडील बंधू सखा सर्वस्व महाराज आहे असं मी मानतो. माझं जे काही आहे ते सगळं महाराज आहे. म्हणून असं एक गुरु आपण करून घ्यायला पाहिजे. असं नाही की नवीन गुरु तयार झाला की त्याच्या मागे पळा, हा बाबा झाला तो बाबा झाला, तसं नाही. एक गुरु करायचा, गुरु निश्चित करून घ्यायचा आणि त्याप्रमाणे त्यांची सेवा करायची. गुरु आणि शिष्य म्हणजे काय? तुम्ही जेव्हा गुरूंची सेवा करता तर गुरूंची सेवा करणं सोपं नाहीये. तुम्हाला लोक नावं ठेवतील, लोक तुम्हाला शिव्या घालतील, लोक तुम्हाला काही काही अपमान करतील. मान आणि अपमान, निंदा, स्तुती जो दोन्ही सम ठेवतो, निंदा आणि स्तुती, लोकांनी तुम्हाला नावं ठेवो, लोकांनी तुम्हाला शिव्या घालो, लोकांनी तुमचा अपमान करो, निंदा आणि स्तुती जो सम ठेवतो बाळप्पा महाराजांसारखा, तर तो गुरूंच्या सेवेसाठी पात्र असतो.
म्हणजे गुरूंच्या सेवे तो करू शकतो, तेवढी पात्रता निर्माण पाहिजे. नाही तर तुमची लोकांनी निंदा केली आणि तुम्ही महाराजांची सेवा करणं सोडून दिलं म्हणजे तुमच्यासारखा मूर्ख तुम्हीच. लोकांनी तुमची स्तुती केली, गुणगान केलं, स्तुती केलं, तुम्हाला मस्त झाडावर चढून दिलं आणि खाली पाडून टाकलं, ते पण नाही. निंदा आणि स्तुती जो सम मानतो, जो सारखं ठेवतो, तोच गुरूंची सेवा करू शकतो. गुरूंची सेवा करायची म्हणजे काय? साधा आणि सोपं. खूप जणांना सेवा करताना आळस येतो, सेवा करावं वाटत नाही. आपले षडरूपी आहे, कोणते सगळ्यांना माहिती आहे, काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, माया, सगळं, मोबाईल, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. गॉसिपिंग, दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं, दुसऱ्याबद्दल चाड्या करणं, दुसऱ्याला लवलव सांगणं, कोणी पुढे चालला असेल तर त्याला मागं ओढणं, ह्या सगळ्या गोष्टीमधून आपण महाराजांची सेवा सोडायची नाही. आता गुरु असता जवळी, जवळ आपल्या जवळ कामधेनू आहे, म्हणजे महाराज सर्वस्व असताना आपण हिंडतो रानो राणी, म्हणजे काय? जवळी असता कामधेनू. तुम्ही गुरुक्षेत्राची एक ओळ आहे, जवळी असता कामधेनू. म्हणजे एक शिष्य होता जो गाणगापूरला गेला, तेव्हा नरसिंह सरस्वती स्वामी महाराज होते. तो शिष्य गाणगापूर जवळ तिथं आला महाराजांजवळ, आणि महाराज प्रत्यक्ष असताना, म्हणजे महाराज अजून पण प्रत्यक्ष आहेतच, तिथं असताना महाराज त्यांना म्हटले, जवळी असता कामधेनू का तू फिरसी रानो राणी. म्हणजे आपल्या जवळ साक्षात परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज असेल, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, हे आपल्या सोबत आहे, पण आपण काय करतो, त्यांच्यापासून दूर जातोय. तुम्ही म्हणणार दादा आम्ही रोज दर्शनाला जातो, आम्ही रोज आरती करतो, आम्ही रोज हे करतो, ते करता पण स्वतःसाठी करता. तुम्ही नामस्मरण, महाराजांच्या जवळ जायचं असेल एकच पर्याय आणि तो शेवटचा पर्याय आहे, तो म्हणजे नामस्मरण. नामस्मरण व्यतिरिक्त दुसरं काही नाहीये, काहीच नाहीये. जेव्हा अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज होते, आहेत, अजून पण आहेत, पण तेव्हा भरपूर लोक असे भोंदूगिरी पण असायचे, भरपूर लोक जायचे, कोणी चमत्कार केले, कोणी हे केले की लोक त्या भोंदी लोकांकडे जायचे. एक दिवस महाराजांनी काय केलं, त्या दोन भोंदू होते त्यांना बोलवलं, महाराज पण बसले आणि दिवसभर महाराजांनी महाराजांच्या समोर खूप लोक आणून ठेवायचे, पेढे असेल, हे असेल, खूप साहित्य आणून ठेवायचे, पण महाराजांनी त्या अन्नाला स्पर्श पण नाही केला, स्पर्श पण नाही केला महाराजांनी अन्नाला. त्या दिवसभर उपाशी राहिले. आणि ते जे बाकीचे भोंदू लोक होते, बाबा बुवा लोक त्यांच्या भो भोल पडता, चमत्कार करता, बाबा बुवांचे लोक नादी लागता, तर तसे त्या काळी पण लोक नादी लागायचे, पण महाराजांनी स्पर्श केला नाही अन्नाला. दिवस गेला, रात्र गेली, आणि ते जे दोन भोंदू होते त्यांनी महाराजांनी माफी मागितली आणि म्हटले, महाराज आमच्यामध्ये एवढी ताकद नाहीये. महाराज म्हटले, असे धंदे सोडा, असे धंदे सोडा, असे लोकांना फसवू नका. तुम्ही नामस्मरण करा आणि लोकांना विनाकारण त्रास देऊ नका. म्हणून सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही महाराज साक्षात गाणगापूर असेल, अक्कलकोट असेल, कुरवपूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, कारंजा लाड, हे जे दत्त दत्त क्षेत्र आहे तिथं साक्षात महाराज अजून आहेत. आपण महाराजांना सोडून इतरत्र जास्त भटकत असतो. म्हणून तुम्हाला जर जायचं असेल तर अक्कलकोटमध्ये जा, तिथं महाराजांशी बोला, महाराज अजून पण बोलता. अक्कलकोटमध्ये जा, तिथं बसा, शांतपणे बसा, काही स्वामी चरित्र नका वाचू, शांतपणे बसा, मन शांत ठेवा आणि महाराजांशी बोला. तुमचं काही प्रश्न असेल, तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर महाराजांशी सांगा. मेडिटेशन करा, मन शांत ठेवा. गाणगापूरमध्ये जा, गाणगापूरमध्ये गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. काय सांगितलं गुरुचरित्रामध्ये? सगळ्यात शेवटी जेव्हा महाराज जाता की आम्ही आम्ही जातो आमच्या गावा, महाराज काय म्हणता की मी सूक्ष्म रूपाने ह्या स्थळी नित्य आहे, पण कधी ज्यांच्या मनामध्ये जे मनामध्ये आठवण काढतील, जे महाराजांची आठवण काढतील तर महाराज प्रत्यक्ष त्यांना दिसतील. समाधी मठ घेऊन महाराज तिथंच अजून पण कार्य करत आहे. गाणगापूरमध्ये असं कोणीही गेलं गुरुचरित्र पारायण करायला, कोणीही गेलं ते म्हणता आम्हाला महाराजांचे अनुभव होतात. एक सेवेकरी दादा आहे, त्यांनी मला अनुभव सांगितला की आम्ही गाणगापूरमध्ये गेलो होतो आणि दादा गाणगापूरमध्ये गेलो, तिथं पारायण केलं. सकाळी पारायण केल्यानंतर ते प्रदक्षिणा मारू लागले. प्रदक्षिणा मारू मारत असताना त्या दादाने अनुभव सांगितला मला. प्रदक्षिणा मारत असताना एक सद्गृहस्थ आले आणि त्यांनी सांगितलं की मला फक्त एक रुपया द्या म्हणे चहा पिण्यासाठी. एक रुपया चहा येतो का आजकाल? पण त्या व्यक्तीने कोणालाच नाही मागितले आणि तो व्यक्ती सूट बूट म्हणजे व्यवस्थित होता. त्यांनी त्या व्यक्तीला सांगितलं की मला एक रुपया द्या, एक रुपयामध्ये मला एक रुपया द्या, एक रुपयामध्ये मला चहा प्यायची. आणि त्यांनी काय केलं, पटकन एक रुपया, ते म्हणे माझ्याकडे एक रुपया नाही आहे. म्हणे तुझ्याकडे बघ. ते म्हणे नाही माझ्याकडे नाही आहे, मला पाकिट गुरुक्षेत्राचं पारायण करायचं आहे मला, तर पाकिट मी तिथं ठेवलेलं आहे. तरी पण ते म्हणे ठीक आहे मी थांबतो. तो व्यक्ती तिथंच थांबला. तो दुसरा व्यक्ती गेला, पाकिटमध्ये बघितलं त्याला एक रुपया दिसला, त्याने एक रुपया त्या व्यक्तीला दिला आणि तो व्यक्तीच गायब झाला. त्यांनी खूप शोधलं पण नाही भेटलं. मग त्यांनी शेवटी जायचेच फक्त एक सांगितलं, एक आकडा. एक आकडा म्हणजे काय, तुझं जे त्यांच्या त्यांचा जो त्रास होता, त्यांना जो वाटत होतं की माझं काहीच होत नाहीये, मला काही होत नाहीये, मला काही होत नाहीये, पण महाराजांनी सांगितलं की एक वचनी राहा, एकावर निश्चय ठेवा, एक गुरु करा आणि एका एक गुरुनी जी आज्ञा मागितली, एक गुरुची जी सेवा आहे, एक गुरु एक गुरु आणि एक वचनी राहिला तर महाराज सगळं देत असतात.
तो व्यक्ती म्हणे की मी खूप भटकलो, या गुरुकडे गेलो, त्या गुरुकडे गेलो, त्या गुरुकडे गेलो, पण तुम्ही एक वसनी जर राहिले, तुम्ही जर महाराजांच्या जवळ जर राहिले, महाराजांना तुम्ही सोडलं नाही तर महाराज पण तुम्हाला सोडत नाही. तुमची आठवण जशी महाराजांना येते तशीच आठवण तुम्हाला पण येते, महाराजांना पण येते. तुम्ही जर आठवणीने नामस्मरण केलं तर महाराज पण तुमचं नामस्मरण करत असतात किंवा महाराजांना पण तुमची आठवण येते. तुम्ही म्हणणार दादा मग एवढ्या पृथ्वी तलावर एवढे जण आहे तर सगळेजण महाराजांची सेवा करता, मग सगळ्यांचीच कसं काय आठवण येते? कसं असतं, आपण श्वासोश्वास घेतो, आपण श्वासोश्वास घेतो म्हणून आपण जिवंत आहे. आपण कोणतीही करत असेल, समजा आपण बँकेमध्ये गेलो, थंब लावला तर आपलंच होतं, मोबाईलमध्ये पासवर्ड ओपन केला, आपण जर टाकला पासवर्ड तोच ओपन होतो, तर नाही तर ओपन होतो का? नाही होत. तसंच प्रत्येक गोष्टी ही बायोमेट्रिक असते आणि प्रत्येक गोष्टी प्रत्येक जण आहे. समजा आपलं एक नाव असेल, समजा माझं नाव असेल, मी थंब लावला तर माझंच नाव येईल, दुसऱ्याचं नाव येईल का? तसं असतं, प्रत्येकाची नोंद होत असते, प्रत्येक गोष्टीची नोंद होती, तुमच्या चांगल्या कर्माची नोंद होती, तुमच्या वाईट कर्माची नोंद होती. म्हणून आयुष्यामध्ये सर्वांना नामस्मरण हे सगळ्यात शेवट आहे. नामस्मरणा व्यतिरिक्त दुसरं काही नाही. अक्कलकोट, गाणगापूर, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी, कारंजा लाड, गिरनारी, तुम्ही ह्या दत्त क्षेत्रामध्ये जा. आयुष्यात वर्षातून एकदा तरी दत्त क्षेत्रामध्ये कुठेही जा, नामस्मरण करा, महाराजांशी भेटा. महाराज भेटतात, महाराज बोलतात. महाराज कोणामध्ये? तुमच्या आमच्यामध्येच महाराज. तिथे जे येणारे सगळे भक्त असतात त्यांच्यामध्येच महाराज असतात. म्हणून महाराजांना तुमच्याकडून काहीही नको, तुम्ही फक्त नामस्मरण करा. आणि जवळी असता कामधेनू का तू फिरोसी रानरान, रानोरान काय गरज फिरायची, इकडे फिरा तिकडे फिरा. नामस्मरण करा, एका ठिकाणी मन स्थिर करा, एक स्थिर करून महाराजांना गुरु करून घ्या. तुमचे जे कोणते गुरु असेल एक नॉर्मल गुरु करून घ्या आणि त्याच गुरुला आपलं सगळं आयुष्य समर्पित करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.